सलग 30 वर्ष सैन्य आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण सेवा देणाऱ्या आदर्श करिअर अकॅडमीचा नवा उपक्रम. 11वी आणि 12वीसाठी प्रवेश सुरू. संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल 9403695500 आणि 8552868989.
गोकुळच्या अनुषंगानं अरुण नरके असं म्हणाले की शाहू आघाडीनं जरी विरोधकांची मोठ बांधली असली तरी आता त्यांच्यातील काही लोक आमच्या संपर्कामध्ये आहेत, असा दावा केला आहे.
नाही, ते ठीक आहे ना. हे बघा, नरके साहेब हे फार सिनियर नेते आहेत. आता त्यांना पराभव दिसायला लागल्यामुळं ते आपल्या जे लोक आलेले आहेत त्यांच्याकडे किंवा मतदार आहेत त्यांचा आत्मविश्वास ठेवण्यासाठी ते असं प्रकारचं वक्तव्य करतायत. आणि अरुण नरकेंना आता पूर्णपणाने खात्री झालेली आहे की यावेळेला ही शाहू छत्रपती जी आघाडी आहे आमची, आमच्या नेतृत्वाखाली झालेली, त्याला कसल्याही परिस्थितीत या महाविकास आघाडीचं पॅनेल निवडून येणार आणि हे दूध उत्पादक त्यांना संधी मिळणार हे आता अरुण नरकेला कळून आलेलं आहे.
नाराज असलेले आवाडे असतील किंवा स्वाभिमानीचे राजू शेट्टी असतील यांची भेट तुम्ही घेणार अशी चर्चा आहे. काय नेमकी भेट घेणार आहात त्या मंद?
नाराज नाहीत ना, ते नाराज नाहीत. त्यांना आम्ही आज साथ घालायला जाणार आहे की जे आम्ही एक दूध संघ चांगला चालण्यासाठी जे आम्ही प्रयत्न करतोय त्याला सहकार्य करावं अशी विनंती आम्ही करायला त्यांना जाणार आहोत.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.